आमदार अनुप अग्रवाल यांनी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेत वीज कंपनी संदर्भातील समस्या सोडवून नागरिकांना दिलासा द्या अशा सूचना केल्या आहे. यात प्रामुख्याने वडदे रोड भागातील अनधिकृत कनेक्शन व वीज चोरी थांबवा, तुम्हाला हवी ती मदत करेल असं आश्वासन देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिले आहे. वीज कंपनीच्या संबंधित असणाऱ्या विविध प्रश्नांसंदर्भात आमदार अनुप अग्रवाल यांनी साक्री रोडवरील वीज कंपनीच्या कार्यालयात वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक लावली होती.
एम एस सी बीच्या संदर्भात आज सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली. जे अनधिकृत कनेक्शन असतील काही ठराविक भागांमध्ये आहे ते सर्व चेक करणे, त्याच्यानंतर जे मीटर्समध्ये फॉल्ट येत आहे, ओव्हरबिलिंग होतं आहे त्याच्याविषयी झाली, नवीन सबस्टेशनच्या विषयी झाली, या शहराच्या ज्या तारा लोंबकत आहेत त्या सिंगल लाईनमध्ये कशा करता येतील, अंडरग्राऊंड कसं करता येईल, या सर्व विषयांवर चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली. लवकरच दोन तीन महिन्यात तुम्हाला या शहरात भरपूर ठिकाणी बदल दिसेल.
यात अनधिकृत कनेक्शन, विजेचा लपंडाव, रस्त्याच्या मधोमध असणारे विद्युत खांब, उघड्या डिप्पी, लोंबकळणाऱ्या तारा, लोकांना दिले जाणारे वाढीव चुकीचे बिले यांसह विविध मुद्द्यांवर चर्चा करत शहर विकासासाठी काम करा अशा सूचना अनुप अग्रवाल यांनी दिल्या आहे. याप्रसंगी वीज कंपनीचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलींना भोजनातून विषबाधा झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी घडली. मळमळ व उलटीचा त्रास जाणवणाऱ्या बावीस मुलींना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने कोणाचीही प्रकृती चिंताजनक नाही. चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वसतिगृहात त्र्याहत्तर मुली राहतात. अकरा डिसेंबर रोजी नेहमीप्रमाणे दुपारी मुलींना मसूर डाळ, भात, चवळी डाळ, सोयाबीन वडी आणि चपाती भोजन देण्यात आले. त्यानंतर साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास काही मुलींना मळमळ होऊन उलटीचा त्रास जाणवू लागला. याबाबत वसतिगृहातल्या मुलींनी वॉर्डन मॅडमला सांगितले. वसतिगृहात इयत्ता आठवी ते बारावीपर्यंत त्र्याहत्तर मुलींपैकी बावीस मुलींना मळमळ उलटीचा त्रास जाणवू लागल्याने त्यांना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर प्रमोद वळवी, डॉक्टर अजय कु राज कुवर यांनी आपल्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांसह लागलीच बावीस विद्यार्थिनींवर उपचार सुरू केले. यावेळी विद्यार्थिनींच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
कितवी ते?
बारावी.
बारावीला. काय जेवण केलं होतं दुपारी?
चवळीची डाळ, मसूरची उसळ, सोयाबीनची वडी आणि पोळी भात.
मग तुम्ही सर्व मुलींनी जेवण केलं?
हो. बावीस बावीस मुलींना त्रास.
त्रास किती वेळेनंतर झाला तुम्हाला?
तीन साडेतीन.
वाजेला. काय त्रास व्हायचा?
उलट्या व्हायच्या, डोकं दुखायचं, मळमळ व्हाय व्हायची.
दीदी, नाव काय तुझं?
माझं नाव पूनम गुलाब गावित, इयत्ता बारावीची.
हां.
आज आम्ही कॉलेजमधून हॉस्टेलवर गेला, तिथं जाऊन जेव साडेबारा एकच्या दरम्यान जेवण केलं. जेवण झाल्यावर थोडा आराम केला. तीन वाजेला मग स्टडीला उतरलो ना, तेव्हा मुलींना थोडा मळमळ होत होतं आणि अर्ध्यांना वांत्या झाल्या. मग तेव्हापासून सगळ्यांना त्रास होऊ लागला.
सर्वांना एकसारखा त्रास झाला का?
हो, अर्ध्यांचं डोकं दुखत होतं, अर्ध्यांचं अर्ध्यांना वांत्या होत होत्या, अर्ध्यांना मळमळ होत होतं.
काय खाल्लं होतं तुम्ही?
सोयाबीन वडी, मसूरची उसळ आणि चवळी डाळ, भात आणि पोळी.
दुपारचं जेवण होतं का?
हो.
आणि सर्वांना एकसारखा त्रास झाला?
हो.
किती वाजेला?
साडेतीन तीनच्या दरम्यान.
मग तुम्ही काय केलं?
आम्हाला तिथं ओ आर एसचा पाणी पण दिलं आणि निंबू निंबू पाणी पण दिलं.
मग तरी त्रास व्हायचा?
हो.
मग इकडे दवाखान्यात किती वाजेला आले?
दवाखान्यात साडेपाच वाजेला.
आता बरं आहे?
हो, आता बरं आहे.
दादा, काय झालं?
आमच्या घरची मुलगीच आहे, तर इथे ॲडमिट केलं आहे सिव्हिलमध्ये आणि त्यांना मळमळ होत आहे असं लगभग बावीस तेवीस एक मुली आहे.
तुम्हाला केव्हा कळवलं?
आम्हाला आता जस्ट पाच दहा मिनिटाच्या अगोदर आता ते.
आणि ही घटना केव्हा झाली?
आता ते मुलींना असं विचारत आहे तर ते सांगत आहे की स- साडेपाचच्या किंवा पाचच्या दरम्यान असं झालं आहे असं.
काही तब्येत मुलींची कशी आहे आता?
आज बाकीच्या मुली ठीक आहे, पण एक दोन मुली, एक मुलीचं काही नंदुरबारला पाठवायचं झालं.
मी किरण सुरेश मोरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, नंदुरबार. आता विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात आम्ही आलेलो आहे. आमच्या वसतिगृहातील त्र्याहत्तर मुलींपैकी बावीस विद्यार्थिनी इथं दव सिव्हिल आपल्या दवाखान्यात आहे, विसरवाडी इथे ॲडमिट होत्या. त्यांची तब्येत स्थिर आहे. त्याच्यानंतर आमच्या एकावन्न मुली प्र- आपल्या एकावन्न मुली वसतिगृहाला त्यांची बी तपासणी केली असता त्यांची प्रकृती स्थिर आहे. आणि आता उपचार झाल्यानंतर डॉक्टर साहेबांना विचारलं, पोरींची प्रकृतीने फक्त थोड्या घाबरल्या असतील, त्यांच्यावर आज ॲडमिट राहून इथं उपचार केला जाईल. त्या त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचे बी धन्यवाद मागतो. आदिवासी विकास आमचे चंद्रकांत पवार साहेब प्रकल्प अधिकारी यांचे वारंवार विचारणूक आणि तपासणी सुरू असल्यावर आम्हाला पाठवलं आहे, पण विद्यार्थ्यांची वेळोवेळी दखल घेऊन आम्हाला फोन करून विचारपूस करत आहे.
आता डॉक्टर साहेबांसोबत आम्ही विद्यार्थिनीसोबत गेलो असता सगळ्या विद्यार्थिनींची प्रकृती चांगली आहे असं डॉक्टर साहेबांनी बी आम्हाला सांगितलं. तरी आम्ही बघितलं मुलींची चांगल्या मुलींची विचारपूस केली आमच्या जिजा पाटील मॅडमांनी, योगेश पाटील सरांनी, त्यांनी विचारपूस केली असता विद्यार्थिनींची प्रकृती आम्हाला चांगली दिसून आली. डॉक्टर साहेब स्वतः होते, त्यांनी बी सांगितलं की विद्यार्थिनी आता काळजी करायचे कारण नाही, चांगले आहेत.
डॉक्टर प्रमोद वळवी, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय विसरवाडी. आज संध्याकाळच्या सुमारास अ, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चिंचपाडा इथून बावीस मुलींना अ, जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि अ, पोटात दुखू लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ॲडमिट केलं. सध्या सर्व मुली स्टेबल आहेत. एकूण अ, शाळेमध्ये त्र्याहत्तर मुली होत्या, परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही. त्यापैकी फक्त बावीस मुलींना थोडा त्रास झाला. त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ॲडमिट केलेलं आहे. सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे, काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील अ, तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे. आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या अ, स्थितीमध्ये आहेत आता सध्या. आणि अ, ते दुपारचं जेवण जे त्यांनी केलं होतं मुलींनी, तर त्यांचं पुढील तपासासाठी सॅम त्यांचा जेवणाचा सॅम्पल हे आपण पुढील तपासासाठी पाठवण्यात आलेलं आहे. ते अ, पुढील योग्य ती कारवाईसाठी फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला पाठवलं पाठवण्यात येईल सॅम्पल.
या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण हे पोलीस पथकासह दाखल झाले. चिंचपाडा वसतिगृहातील बावीस मुलींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असून एका मुलीला अस्वस्थ वाटत असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. बाकी एकवीस मुलींची प्रकृती स्थिर आहे असे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे शहरासह जिल्ह्यात थंडीने कहर केला आहे. दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील सर्वात थंड तापमानाची नोंद धुळ्याची झाली आहे. त्यामुळे थंडीपासून संरक्षणासाठी नागरिकांनी विविध प्रकारचे पर्याय अवलंबले आहे. यात थंडीपासून बचाव करण्यासाठी अनेक नागरिकांनी उबदार कपडे खरेदी करण्यासाठी पसंती दिली आहे.
तर बऱ्याच नागरिकांनी शेकोटी पेटवत थंडीपासून स्वतःचं संरक्षण केलं आहे. धुळे शहरात थंडीमुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. सायंकाळी आठ वाजल्यानंतर शहरातील अनेक प्रमुख रस्ते ओस पडल्याचे दिसून येत आहे. ज्येष्ठ नागरिकांसह आबालवृद्ध व तरुण मंडळींनी देखील थंडीपासून बचाव करण्यासाठी शहरातल्या विविध भागात थाटण्यात आलेल्या उबदार कपडे घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. रस्ता सुरक्षा अभियानासंदर्भात जनजागृती करत सोनगीर टोल प्रशासनाच्या वतीने वाहन चालकांसह नागरिकांना हेल्मेटचे वाटप करत त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हेल्मेट वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शेकडो नागरिकांना हेल्मेट वाटपासह त्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सोनगीर टोल प्रशासनाचे प्रमुख कृष्णाराव यांच्या उपक्रमाचे कराळे यांनी कौतुक करत उपस्थित नागरिकांना रस्ता सुरक्षाविषयी व वाहतूक नियमांविषयी सखोल असं मार्गदर्शन करत माहिती दिली. तसंच अपघात समयी अपघातग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन देखील विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी केलं आहे.
सर्वांना फक्त एकच सांगू इच्छितो की भारतामध्ये पहिल्या महायुद्धामध्ये जेवढे लोक मयत झाले नाहीत, दुसऱ्या महायुद्धामध्ये जेवढे लोक मयत झाले नाहीत, प्लेगच्या साथीमध्ये लोक जेवढे मयत झाले नाहीत, कोविडमध्ये जेवढे लोक मयत झाले नाहीत, तेवढे दरवर्षी अपघातामध्ये मयत होतात. साधारणपणे भारतामध्ये दरवर्षी साडेचार ते पाच लाख अपघात होतात. दीड ते पावणे दोन लाख लोक दरवर्षी मरत असतात अपघातामध्ये. एक एक हा आकडेवारी आपल्या माहितीसाठी मी फक्त सांगतोय. दुसरा मुद्दा, एकीकडे आपण म्हणतो रोड खराब आहे, रोड व्यवस्थित होत म्हणून आपण आरडाओरड करत असतो. रोड चांगला झाला की आपण त्या गा रोडवर इतके सुसाट गाडी चालवतो, कोणत्याही रहदारीचे वाहतुकीचे नियम न पाळता, की त्यामुळे नाईलाजानं प्रत्येक आता नॅशनल हायवेवर सुद्धा आपल्याला नाईलाजानं काही ठिकाणी स्पीड ब्रेकरवर बसवावं लागले. त्यामुळे रोड चांगला नसेल तर ओरडायचं, रोड चांगला असेल तर इतकं त्याचा गैरवापर करायचा की परत त्याला अडकाअडकी करावं लागते स्पीड ब्रेकरच्या रूपामध्ये. हे गोष्टी आपण लक्षात ठेवा. तिसरा मुद्दा, ह्या अपघातामध्ये जेवढे लोक दरवर्षी आपल्याकडे दुर्दैवानं मयत होतात त्यापैकी वयोगट साधारणपणे वीस ते पन्नास ह्या वयोगटात ते ऐंशी टक्के लोक असतात. म्हणजे प्रत्येक घरातला कमवता व्यक्ती, मग ते मुलगा असेल, मुलगी असेल, तरुण असेल, तरुणी असेल, त्यात ही साठ ते पासष्ट टक्के हे पुरुष असतात, म्हणजे पुरुष असतात. म्हणजे वीस वर्षापासून ते पन्नास वर्षे वयोगटामध्ये कमवणारे, शिकणारे, भविष्य घडवू ज्यांच्यावर भविष्य अवलंबून आहे त्या कुटुंबाचं, असेच लोक जोशमध्ये येऊन होश घालवतात आणि अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात किंवा अन्य काही होतं. दीड लाख लोक तर मृत्युमुखी पडतात. बाकीचे जवळजवळ साधारणपणे जे दोन अडीच तीन लाख लोक असे आहेत की जे जायबंदी होतात. कुणाचा पाय मोडतो, कुणाचा हात मोडतो, कुणाचं आयुष्यभर दवाखान्यात राहावं लागतं, कुणाला व्हीलचेअरवर जावं लागतं. आपल्याकडे मी स्वतः एक वर्ष युरोपमध्ये आंतरराष्ट्रीय पोलीस अधिकारी म्हणून काम केलं आहे. त्या ठिकाणी वाहतुकीचं नियम इतके काटेकोरपणे पाळलं जातं की त्याचं पाच ते दहा टक्केसुद्धा आपण पाळत नाही. माझी सर्वांना विनंती आहे की रोडवर वाहन चालवण्याच्या अगोदर ज्यांचं दुर्दैवानं अपघात झाला आहे त्या कृपा करून त्या लोकांशी चर्चा करा. किती कळत नकळत एखादी चूक होते, त्या चुकीमुळे आपल्याला अपघातात किती मोठा फटका बसतो. ज्या कुटुंबातला एखादा व्यक्ती अपघातामुळे दगावला असेल त्या कुटुंबाशी भेट घ्या, त्यांचं काय दुःख आहे, कळत नकळत एका चुकीमुळे त्या कुटुंबावर काय कोसळतं हा विचार करा आणि आपण काय काळजी घ्यायची ती काळजी घ्या. आपल्याकडे विनाकारण जोशमध्ये वाहनं चालवायचं, कुठं रिफ्लेक्टर लावायचं नाही, सीटबेल्ट लावायचं नाही, हेल्मेट घालायचं नाही, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी, लाईट नसताना गाडी चालवायची, इंडिकेटर द्यायचं नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि ह्या छोट्या गोष्टीमधूनच दुर्दैवाने आपल्या देशाला हा एक अतिशय मोठा, मी तर म्हणतो एक रोग लागल्यासारखा झालेला आहे. तर त्यातून आपण तरुण पिढी, नवीन पिढीने बोध घ्यावा. आपण किमान माझ्याकडून अपघात होणार नाही, माझा अपघात होणार नाही, माझ्या कुटुंबातल्या कोणाचा अपघात होणार नाही, असं जर का आपण ठरवलं, तेवढं जर का ठरवलं तर निश्चितपणे मला खात्री आहे की अपघाताचं प्रमाण कमी होईल. मोबाईलवर बोलण्याची काय फॅशन आहे मला समजत नाही. मोबाईल असा ठेवून गाडी चालवायची, किती ऐकू येतं का खरोखर? काळे साहेब ऐकू येतं का? असा मोबाईल ठेवतो असं का कशा करता ऐकायचं ना? त्या मोबाईल पडला तर तो पाच हजाराचं नुकसान, ठोकलं गेलं तर आणखीन मोठं नुकसान. छोट्या गोष्टी, दोन मिनिटं थांबा ना, काय एवढी काय घाई लागली आहे, याची काळजी घ्या. मला तुम्हाला घाबरवायचं नाही, मला तुम्हाला भीती दाखवायची नाही, पण मला तुम्हाला आकडेवारी सांगून वस्तुस्थिती करून तुम्ही आज डोळ्यांचा चेकअप करणार आहे, हे वेगळं डोळसपणा आणायचा मी तुम्हाला आज प्रयत्न केला. मला थोडंसं अचानक जळगाव जायचं असल्यामुळे लेट झालेला आहे. मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
याप्रसंगी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, सोनगीर टोल प्रशासनाचे प्रमुख कृष्णा राव, पोलीस उपअधीक्षक किशोर काळे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
जुन्या मनपाच्या बाजूला मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. त्यामुळे मनपाच्या बाजूलाच असणारा कचरा उचलला जात नसेल तर शहर स्वच्छ कधी होणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित करत पुन्हा एकदा शहरातला स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
मी डॉक्टर सुलकेश बर्से या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उभा आहे. ही खाऊगल्ली नावाची गल्ली प्रसिद्ध आहे, परंतु महापालिकेच्या काही नगरसेवकांनी ही खाऊगल्ली खाऊन गेले, परंतु खाऊगल्ली झालीच नाही. आमचे राजकीय नेते म्हणजे जीवराजी भवन ते मोठं ऑफिस होतं, ते ऑफिस देखील त्यांनी नेस्तनाबूत केलं, तोडून टाकलं. परंतु काही नगरसेवकांनी, आता नगरसेवक बाधत झालेत, परंतु महापालिका प्रशासन आहे, त्या प्रशासन लाज वाटली पाहिजे. चोवीस तास नळ चालू आहे, चोवीस तास नळ चालू आहे. आठ आठ दहा दहा दिवस धुळेकरांना पाणी मिळत नाही, तरी पाण्याचा निचरा होत नाही आणि पाणी रात्रंदिवस वाहत चालले, ते देखील गटारीमध्ये जातं, आम्हाला प्यायला पाणी नाही. म्हणून महापालिका प्रशासनाने लवकरात लवकर हे करावं, विचारण करावं आणि या खाऊ गल्लीमध्ये विनाकारण बेवारस गाड्या लावून जातात, त्या गाड्यांचं बी निचारण करावं, हे महापालिकेने ओढून आणावे आणि या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये ही देखील प्रशासनाने दखल घ्यावी. पाणी कचरा, मोकाट गुरे, मोकाट कुत्रे यांचाही बंदोबस्त करावा. जर येत्या आठ दिवसात तुम्ही काही केलं नाही तर मी श्रीकृष्ण बर्से आठ दिवसाच्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद प्रशासनाने घ्यावी, अन्यथा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ही आव्हान आहे तुम्हाला. जय भीम, जय महाराष्ट्र.
धुळे शहराच्या नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी कालच मनपामध्ये बैठक घेत शहर स्वच्छ करण्याचे आदेश दिले आहे. मात्र तरी देखील मनपाच्या बाजूलाच मोठ्या प्रमाणात कचरा साचत असल्याने मनपाच्या आरोग्य विभागावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरातला कचरा उचलण्यासाठी पुण्यातल्या स्वयंभू कंपनीला ठेका देण्यात आला आहे. त्या बदल्यात मनपाकडून लाखो रुपयांची बिलं देखील कचरा ठेकेदाराला अदा केले जाते. असं असतानाही जुन्या मनपा इमारतीच्या बाजूला असलेला कचरा का उचलला जात नाही, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष का होते, असा सवाल या निमित्ताने समोर आला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय राज्यघटनेच्या झालेल्या विटंबना प्रकरणातील मुख्य सूत्रधारावर कठोरात कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. याप्रसंगी वंचित जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, शंकर खरात, चंद्रमणी वाघ, आकाश बागुल, योगेश पगारे, सागर चव्हाण तर कल्याण गरुड, किरण गायकवाड, नयना दामोदर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मी सिद्धार्थ वाघ. परवा रोजी परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकालगत असलेले भारताचे प्रतीक भारतीय संविधानाची प्रतिमेचे परभणीतील काही माथेफिरू समाजकंटकाच्या वतीने तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्या तोडफोड करणाऱ्या हरामखोराला अटक करण्यात आलेली आहे. पण त्या ठिकाणी परभणी शहरातील संविधानप्रेमी व आंबेडकरवादी जनतेच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलेले होतं. त्या आंदोलनाला काही समाजकंटकांनी हिंसक वळण दिलेलं आहे. त्या हिंसक वळणामध्ये पोलिसांनी जाणीवपूर्वक दलित वस्त्यांना, आंबेडकरी समाजातील तरुणांना टार्गेट करून कॉम्बिंग ऑपरेशन मोठ्या प्रमाणात तिथे राबवण्यात येत आहे. आमची या ठिकाणी धुळेकर जनतेच्या वतीने, सर्व संविधानप्रेमी, सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने परभणी पोलीस प्रशासनाला इथून आवाहन करतोय की तात्काळ तिथलं कॉम्बिंग ऑपरेशन थांबवण्यात यावं व त्या ठिकाणी आंदोलन करताना जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे ते गुन्हे देखील मागे घेण्यात यावे आणि ज्या तोडफोड करणाऱ्या समाजकंटकाच्या मागे सूत्रधार कोण आहे याची सखोल चौकशी करून त्याला तात्काळ अटक करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.